नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे वस्तू आणि सेवा कर जी एस टीशी संबंधित. आज आहे बावीस सप्टेंबर आणि आजपासून जी एस टीमध्ये जे नवीन बदल करण्यात आले आहेत ते आजपासून लागू होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण घेणार आहे. यामध्ये असणार आहे जी एस टीशी संबंधित महत्त्वाची माहिती, तसेच चाळीस एम सी क्यू को क्वेश्चन्स आपण यामध्ये पाहणार आहे, जे की मागच्या काही एक्झाममध्ये आलेले आहेत आणि येणाऱ्या एक्झाममध्ये पण तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. केंद्र सरकारने जी एस टीमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत, त्यामुळे याशी संबंधित प्रश्न हे तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. G S T G S टीचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू आणि सेवा कर. भारतात जी एस टीसाठी एकशे बावीसवं संविधान संशोधन विधेयक संसदेत सादर करण्यात आलं होतं. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर ते एकशे एकवा घटना दुरुस्ती कायद्यात रूपांतरित झाले. जी एस टीशी संबंधित कलम आहे कलम दोनशे एकोणऐंशी ए. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो आणि विचारला गेला होता, जी एस टी संबंधित कलम. त्यानंतर जी एस टी संबंधित महत्त्वाच्या तारीख आपण इथे पाहणार आहे. जी एस टी विधेयक हे राज्यसभेत पारित करण्यात आलं होतं तीन ऑगस्ट दोन हजार सोळा. लोकसभेत पारित करण्यात आलं आठ ऑगस्ट दोन हजार सोळा आणि या विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली होती आठ सप्टेंबर दोन हजार सोळा. जी एस टी कायदा भारतात लागू झाला एक जुलै दोन हजार सतरा रोजी. त्यानंतर जी भारतात जी एस टी लागू करण्याची शिफारस डॉक्टर विजय केळकर समितीने केली होती. जी एस टी मॉडेल तयार करण्यासाठी असीम दासगुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन के करण्यात आली होती. भारतात जी एस टी कॅनडाच्या करप्रणालीवर आधारित आहे. जी एस टी हा एक प्र एक अप्रत्यक्ष कर आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येतो की जी एस टी कोणत्या प्रकारचा कर आहे, तर जी एस टी हा एक अप्रत्यक्ष कर आहे.
त्यानंतर जी एस टीचे पूर्वीचे दर, हे पूर्वीचे दर आहेत. पूर्वीचे दर होते पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. काही विशिष्ट वस्तूंवर शून्य टक्के जी एस टी आकारला जातो. सप्टेंबर महिन्यातील जी एस टी परिषदेच्या बैठकीत जी एस टीमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्याचे ठरविण्यात आले होते. त्यानुसार जी एस टीमध्ये खालील दोन दर ठेवण्यात आले आहेत. तर हे आहेत जी एस टीचे नवीन दर, पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच दर या पुढे असणार आहेत. तसेच काही लक्झरी वस्तूंवर चाळीस टक्के एवढा कर आकारण्याचे ठरविणे ठरविले आहे. जी एस टीचे प्रकार. जी एस टीचे प्रकार आहेत सी जी एस टी म्हणजे Central Goods and Service Tax, S G S T State Goods and Service Tax, I G S T Integrated Goods and Service Tax, U T G S T Union Territories, इथं जी एस टी असणार आहे, Union Territories Goods and Service Tax. तर हे आहे चार प्रकार जी एस टीचे. पेपरमध्ये प्रश्न विचारला जातो की जी एस टीचे एकूण प्रकार किती आहेत, तर योग्य उत्तर असणार आहे चार प्रकार. यानंतर महत्त्वाचे एम सी क्यू क्वेश्चन आपण पाहणार आहे. तर पहिला प्रश्न आहे, भारतात जी एस टी दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जुलै. एक जुलैला भारतात जी एस टी दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतात जी एस टीचे वाटप केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात कोणत्या प्रमाणात केले जाते? तर केंद्र आणि राज्यांमध्ये जी एस टीचं वाटप हे समान प्रमाणात केले जाते, म्हणजेच उत्तर पर्याय क्रमांक चार, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट. बघा, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता तेव्हा त्या बिल येतं, त्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये जे बिल असतात त्यावर दर दिलेले असतात आणि खाली जी एस टी. जर समजा अठरा पर्सेंट जर जी एस टी असेल तर त्यामध्ये सी जी एस टी असतो, सी जी एस टी नऊ पर्सेंट आणि एस जी एस टी असतो नऊ पर्सेंट, असं वाटप करण्यात आलेलं असतं. बऱ्याच वेळेस तुम्ही बिलावर बघितलं असेल. तर पुढचा प्रश्न आहे, जी एस टी रजिस्ट्रेशनमध्ये एकूण किती अंक असतात? योग्य उत्तर आहे पंधरा डिजिट. जी एस टीच्या रजिस्ट्रेशनमध्ये पंधरा डिजिट असतात.
पुढचा प्रश्न आहे, वस्तू आणि सेवा करच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अरुण जेटली. त्यावेळेस अरुण जेटली हे अर्थमंत्री होते देशाचे. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी विधेयकाला मंजुरी मिळाली तेव्हा भारताचे राष्ट्रपती कोण होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रणव मुखर्जी. जी एस टी विधेयकाला मंजुरी मिळाली तेव्हा राष्ट्रपती होते प्रणव मुखर्जी. पुढचा प्रश्न आहे, भारतात जी एस टीचा प्रस्ताव सर्वात पहिले कोणी कधी मांडण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार. दोन हजारमध्ये जी एस टीचा प्रस्ताव सर्वात पहिले मांडण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी लागू करणारा जगातील प्रथम देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे फ्रान्स. फ्रान्स या देशामध्ये जी एस टी सर्वप्रथम लागू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी परिषदेच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतं? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अर्थमंत्री. अर्थमंत्री हे जी एस टीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतात. पुढचा प्रश्न, जी एस टीमधील नवीन बदलानुसार जी एस टीचे कोणते दोन नवीन दर असणार आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाच टक्के आणि अठरा टक्के. नवीन बदलानुसार फक्त दोन दर ठेवण्यात आले आहेत, जे आहेत पाच टक्के आणि अठरा टक्के. पुढचा प्रश्न आहे, जी एस टीमधील नवीन बदलानुसार जी एस टीमध्ये लक्झरी वस्तूंसाठी कोणता नवीन दर असणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चाळीस टक्के. लक्झरी वस्तूंसाठी नवीन दर असणार आहे चाळीस टक्के. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात पहिले जी एस टी कोणत्या राज्यात लागू करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आसाम. आसाम राज्यात जी एस टी सर्वप्रथम लागू करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी विधेयक पारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर जी एस टी विधेयक पारित करणारे भारतातील पहिले राज्य आहे तेलंगणा, पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न आहे, जी एस टी कोणत्या प्रकारचा कर आहे? पुढचा प्रश्न आहे, जी एस टी कोणत्या प्रकारचा कर आहे? जी एस टी आहे अप्रत्यक्ष कर, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वस्तूंवर जी एस टी आकारला जातो? तर जी एस टी आकारला जातो सोन्याचे दागिने यावर जी एस टी आकारला जातो. पेट्रोल, डिझेल, वाईन या वस्तूंवर सध्या व्हॅट आकारला जातो. पुढचा प्रश्न आहे, I G S टीचा I G S टीमध्ये आयचा अर्थ काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंटिग्रेटेड. I G S टीमध्ये आयचा अर्थ आहे इंटिग्रेटेड. पुढचा प्रश्न आहे, जी एस टीमध्ये एकूण किती प्रकारच्या टॅक्सचा समावेश करण्यात आला आहे? तर यामध्ये एकूण सतरा प्रकारचे टॅक्स आणि तेवीस अधिभार यांचा समावेश करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, आयात केलेल्या वस्तूंवर कोणता कर लावला जातो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, I G S T. आयात केलेल्या वस्तूंवर I G S T आकारला जातो. पुढचा प्रश्न आहे, जी एस टीमध्ये कोणत्या करांचा समावेश करण्यात आला आहे? तर यामध्ये आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. केंद्रीय उत्पादन शुल्क, व्हॅट, केंद्रीय विक्री कर या सर्वांचा समावेश जी एस टीमध्ये करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी परिषदेमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश असतो? तर जी एस टी परिषदेमध्ये एकूण सदस्य असतात तेहतीस, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, भारतात जी एस टीची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली होती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतात जी एस टीची संकल्पना सर्वप्रथम मांडली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार जी एस टी लागू करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विजय केळकर समिती. विजय केळकर समितीच्या शिफारसीनुसार भारतात जी एस टी लागू करण्यात आला.
पुढचा प्रश्न, जी एस टीचे नवीन दर, नवीन दोन स्लॅब कधीपासून लागू झाले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न, जी एस टी लागू करणारा भारत कितव्या क्रमांकाचा देश आहे? तर भारत आहे एकशे एकसष्टवा एकशे एकसष्टव्या क्रमांकाचा देश आहे भारत जी एस टी लागू करणारा. पुढचा प्रश्न, जी एस टीचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर जी एस टीचे ब्रँड अँबॅसेडर आहेत अमिताभ बच्चन. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी परिषदेची स्थापना कधी करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा सप्टेंबर दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न आहे, जी एस टीची चोरी करणाऱ्यांवर किती वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच वर्ष. पाच वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे जी एस टी चोरी करणाऱ्यांवर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशावर जी एस टी आकारला जात नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. स्टॅम्प ड्युटी, वाईन उत्पादन, पेट्रोलियम पदार्थ या सर्वांवर जी एस टी आकारला जात नाही, तर यावर आकारला जातो व्हॅट. वेगवेगळ्या राज्यांमध्ये यावर वेगवेगळे कर आकारले जातात. पुढचा प्रश्न, G S T N software कोणी तयार केले आहे? तर G S T N software तयार केले आहे इन्फोसिस कंपनीने. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी एनमध्ये एनचा काय अर्थ आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नेटवर्क. जी एस टी एनमध्ये एन म्हणजे नेटवर्क. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी इनमध्ये इनचा अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आयडेंटिफिकेशन नंबर.
पुढचा प्रश्न आहे, जी एस टी परिषदेच्या सचिवालयाचं मुख्य कार्यालय कुठे आहे? तर जी एस टी परिषदेच्या सचिवालयाचं मुख्य कार्यालय आहे नवी दिल्ली येथे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, जी एस टी परिषदेचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, निर्मला सीतारामन. पुढचा प्रश्न, जी एस टीच्या स्लॅबमध्ये बदल करण्याचा निर्णय जी एस टीच्या कितव्या बैठकीत घेण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छप्पनव्या बैठकीत जी एस टीच्या स्लॅबमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढचा प्रश्न, सर्वात शेवटी जी एस टी कोणत्या राज्यात लागू करण्यात आला? जी एस टी लागू करण्यात आला. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जम्मू काश्मीर इथं लागू करण्यात आला असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जी एस टीचे नवीन दर कोणत्या उत्सवाच्या दिवशी लागू करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, घटस्थापना नवरात्र उत्सवाच्या दिवशी जी एस टीचे नवीन दर लागू करण्यात आले. हा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये पाहायला मिळू शकतो. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी संबंधित घटना दुरुस्ती कायदा कोणता आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे एकवा घटना दुरुस्ती कायदा. पुढचा प्रश्न, जी एस टी कायदा भारतात कधीपासून लागू झाला? तर जी एस टी कायदा भारतात लागू झाला एक जुलै दोन हजार सतरापासून, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी विधेयक राज्यसभेत कधी मंजूर करण्यात आले? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक दोन, तीन ऑगस्ट दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी विधेयक लोकसभेत कधी मंजूर करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ ऑगस्ट दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न आहे, जी एस टी विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी कधी मिळाली होती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठ सप्टेंबर दोन हजार सोळा.
तर हा होता कंप्लीट व्हिडिओ जी एस टीवर. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.